शिक्षक समन्वयकसंघ महाराष्ट्रराज्याच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर शिक्षकांनी या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. मागील 22 तारखेपासून संपूर्ण राज्यभरामध्ये या ठिकाणी आंदोलन चालू करण्यात आलेलं आहे. आज हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी लाक्षणिक शिक्षकांचं विविध मागण्यासंदर्भात आंदोलन या ठिकाणी आज सुरू आहे. त्यांच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच राहणार असं देखील शिक्षकांनी बोलताना म्हणालेत. पाहूया.
अनुदान आमच्या हक्काचं, असं कसं देत नाही? होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
अरे असं कसं देत नाही? दे अनुदान, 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 दे अनुदान. 100% अनुदान, 100% अनुदान, अरे अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं.
शिक्षक समन्वय संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं दिनांक 22 जुलैपासून लाक्षणिक धरणे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आंदोलन सुरू आहेत. या आंदोलनामागची पूर्वभूमिका म्हणजे गेल्या वर्षीच्या नोव्हेंबरमध्ये शिक्षण मंत्र्यांनी आम्हाला पेढे खाऊ घातले आणि त्याच्या माध्यमातून आम्हाला 1 जानेवारीपासून पुढील वाढीव टप्पा देण्याची घोषणा केली, परंतु त्या घोषणेची कुठलीही अंमलबजावणी झाली नाही आणि पूर्णतः कालच्या पावसाळी अधिवेशनामध्ये पुन्हा एकदा शब्द फिरवण्याचं काम या शिक्षण मंत्र्यांनी केलं की जेणेकरून की 1 जून पासून आणि पुढच्या येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये आम्ही की तुम्हाला टप्पा देऊ, म्हणजे जेणेकरून हे सरकार राहतं का नाही राहतं हे माहीत नसताना सुद्धा हे सरकार शब्द फिरवण्याचं काम करत आहे. आणि या मागणीला आम्हाला आचारसंहितेच्या पूर्वी आमचा अनुदानाचा वाढीव टप्पा आमच्या खात्यामध्ये एक तरी टप्पा पडावा अशा पद्धतीचं आमचं हे आंदोलन चालू आहे. या आंदोलनासाठी पाथरी येथून आमचे राज्य अध्यक्ष दीपक कुलकर्णी सर, ज्ञानेशभाई चव्हाण सर, जोजारे सर यांनी कालपासून अन्नत्याग सुरू केलेला आहे. आजचा हा दुसरा दिवस जरी करता आमच्यातली एक साधी भूमिका दिसत असली, या ठिकाणी आम्ही कमी जण दिसत असलो तरी सुद्धा जर 1 ऑगस्टच्या आत जर आमचा हा निर्णय झाला नाही तर हजारोच्या संख्येने आझाद मैदान या ठिकाणी आम्ही सर्वजण लेकराबाळासहित त्या ठिकाणी जमू आणि तीव्र आंदोलन करू. म्हणून या सरकारला आमची एक नम्रतेची विनंती आहे, या सर्व शिक्षक बांधवांना, आमच्या बंधू भगिनीला लाडकी बहीण योजना तुम्हाला करायला सोपं आहे, त्याला तुमच्याकडे बजेट आहे, परंतु जे शिक्षक बांधव आमचे आज तुमच्याच बहिणींना या ठिकाणी तुटपुंज्या पगारीवर सांभाळत आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला अनुदान किंवा आमच्यासाठी निधी उपलब्ध नाहीये. तरी या सरकारला आमची कळकळीची विनंती आहे की आम्हा सर्वांना या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा आणि आचारसंहितेच्या पूर्वी आमचा वाढीव टप्प्याचा पहिला टप्पा आमच्या सर्व बंधू भगिनीच्या खात्यावर जमा करावा, यासाठी जे धरणे आंदोलन चालू आहे. 30 जुलै पर्यंत हा निर्णय घ्यावा एवढीच एक अखेरची विनंती करतो. 100% अनुदान.